हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Crinkly. क्रिंकलीचा मराठीत अर्थ कुरकुरीत, चुरगाळलेले, गड्या पडलेले, कुरडे, सुरकुत्या असलेला किंवा सळसळ असा हळूवार आवाज करणारा होत आहे. क्रिंकलीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The paper was brown and crinkly at the edges. दुसरा वाक्य आहे, He had blue eyes and crinkly fair hair. तिसरा वाक्य आहे, Her dress was made of crinkly material. चौथा वाक्य आहे, The leaves turned brown and crinkly.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.